नमस्कार मित्रांनो, मी विशाल मासे तुमचं पुन्हा एकदा स्वागत करतो आपल्या मराठी यूट्यूब चॅनल प्रवास स्वप्नातलामध्ये. तर आज आपण होळीनिमित्त गावी आलेलो. तर त्या दिवसांमध्ये जी राजापूरची गंगा प्रसिद्ध अशी आहे ती आलेली आहे. तर तुम्ही त्या गंगेबद्दल बरंच न्यूजपेपर किंवा यूट्यूब यामार्फत आपण बघितलेलं आहे. तर आपण आता आपल्या यूट्यूबर्स, सबस्क्रायबर आणि व्ह्युअर्ससाठी आपण चाललेलो आहोत आता त्या गंगेचं दर्शन करायला, 2024ची गंगा. तर आता आपल्यासोबत बघा कोण आहे, भाऊ आहे, आई आहे, बहीण आहे. तर आता आपण जाऊ गंगेचं दर्शन करू पहिला आणि त्याच्यानंतर आपली संध्याकाळची रात्रीची 9ची ट्रेन आहे. तर त्या ट्रेनने आपण पुन्हा मुंबईसाठी परतणार आहोत. तर घुमेवाडीतला सुप्रसिद्ध बुवा पण आहेत ना, भजनी बुवा संदीपदादा घुमे, तर यांच्यासोबत आता आपण राजापूरच्या गंगेचं दर्शन करायला चाललो आहे. आता आपण आलेलो आहोत राजापूरची प्रसिद्ध अशी गंगा. तर ती गंगा अर्जुना नदीच्या बाजूला उन्हाळे गावामध्ये वसलेली आहे. तर आता आपण तिथेच आलेलो आहोत. तर आता पुढे आपण ह्या ब्लॉगद्वारे ते गंगेचं दर्शन करणार आहेत. तर चला माझ्यासोबत.
तर पाहू शकतो हा प्रवेशद्वार आणि आपल्याला इथून आतमध्ये जायचं आहे. आपण प्रवेशद्वारच्या आतमध्येच येता आपल्याला इथे प्रसादाचे आणि ओटीचे दुकान पाहायला भेटतात. तर मित्रांनो, ते झाड दिसत आहे पिंपळाचं, त्या झाडाखाली गंगेचं उगमस्थान आहे आणि आपल्याला इथे छोट्या छोट्या 14 कुंड पाहायला मिळतात.
तर ह्या इथे 14 कुंड आहेत.
तर चला जाऊ स्नान करू त्या कुंडात.
तर मित्रांनो, आता हे माझ्या मागे पाहत आहे ते गंगेचं उगमस्थान आहे. पहिला गंगा तिथे येते आणि त्याच्यानंतर हे आता माझ्या मागे बघताय ह्या छोटे छोटे कुंड आहेत, अशा 14 कुंड आहेत. तर त्यामध्ये पाणी येतं.
आत्ता जे दोन कुंडे पाहत आहोत त्यांची नावं सूर्यकुंड आणि चंद्रकुंड असे आहे. आणि या दोन कुंडांच्या मध्ये ऐतिहासिक आणि सुंदर अशी छोटीशी शिवलिंग पाहायला मिळते.
ज्या गंगा आली ना कुंभ्याला, ते ना, याच्या मळणीमध्ये त्याचं हे इथे मान आहे.
हा. हा. हो. त्याचा मान आहे का?
तर मित्रांनो, आता ही कुंड आपण पाहतोय. या कुंडांमध्ये या पाण्याची जी पातळी दिसते ही एक ठराविक आहे, याच्यावरती पाणी वाढत नाही, हे याचं वैशिष्ट्य आहे. आणि येथील प्रत्येक कुंडाचा पाण्याचं तापमान हे आपल्याला वेगवेगळं पाहायला भेटतं. तर मित्रांनो, ही पालखी शिंबोनी गावाची आहे. गंगा आलेली आहे शिमग्यामध्ये, होळीच्या ह्याच्यामध्ये, तेव्हा प्रत्येक गावातल्या पालख्या असतात त्या गंगेच्या भेटीसाठी या तीर्थस्थळी येत असतात. तर आपण पाहतोय, पाहू शकता मित्रांनो किती गर्दी आहे. इथे गोमुख आहे, गाईच्या मुखातून पाणी वाहत असतं. तर चला आपण पण इथे स्नान करूया. आपल्याला समोर दोन ज्योतिस्तंभ पाहायला मिळतात इथे. तर इकडचं जे वातावरण आहे पाहू शकता किती शांत आणि मन प्रसन्न करणारं असं आहे.
प्रवास स्वप्नातला.
तर हे पहा, या कुंडाचं नाव काशीकुंड असं आहे. आणि या कुंडामधलं पाणी पाहू शकता किती स्वच्छ असं पाणी, निर्मळ पाणी आहे. आणि समोरच तिथे गायमुख आहे. तर आई आता ओटी घेऊन आलेली आहे, आपण पाया पडून घेऊ. इथे पादुका आहे त्या देवीच्या आणि समोरच देवीचा सुंदर असा फोटो आपल्याला पाहायला मिळतो इथे.
नमस्कार गुरुजी. आता तुमचं नाव का तुमचं?
केदार साने, गंगापुत्र, राजापूर गंगातीर्थ. ज्यावेळी गंगा येते त्याच वेळी 14ही कुंडात पाणी येतं, म्हणजे राजापूरची गंगा येते. प्रत्येक कुंडाचं तापमान वेगवेगळं आहे, प्रत्येक पाण्याची पातळी वेगवेगळी आहे, प्रत्येक पाण्याचे गुणधर्म वेगवेगळे आहेत. इथे एकूण 14 काळ्या दगडातली बांधलेली कुंड आहेत. त्या कुंडांना <clears throat> आपल्या भारतातील प्रमुख नद्यांची नावं आहेत. वडाच्या झाडाखाली जिथे उगम सुरू होतं तिथे मूळ गंगा असं म्हटलं जातं आणि बाकी चंद्रभागा, नर्मदा, सिंधू, कावेरी, चंद्रकुंड, बाणकुंड, सूर्यकुंड अशी प्रमुख नद्यांची नावं आहेत कुंडांना.
हे काशीकुंड म्हणून ओळखलं जातं.
तर 14 कुंडांनाही वेगवेगळी नाव आहेत.
14 कुंडांचं पाणी वेगवेगळं आहे, प्रत्येकाची पाण्याची पातळी वेगवेगळी आहे. ज्यावेळी गंगा येते त्याच वेळी ह्या कुंडात पाणी असतं, इतर वेळी कोणत्याही कुंडात पाणी साठून राहत नाही. हे याचं वैशिष्ट्य. पावसातही कोणतंही कुंड ओव्हरफ्लो होत नाही. हे संपूर्ण काळ्या दगडातलं 11व्या शतकातलं बांधकाम असून ऐतिहासिक व धार्मिक क्षेत्र, तीर्थक्षेत्र म्हणून राजापूरची गंगा ओळखली जाते संपूर्ण भारतात.
तर पहिलं असं बोललं जायचं की दर 3 वर्षांनी गंगा यायची.
असं निश्चित कालावधी नाही येण्याचा. आता साधारण 12 नंतर ज्या नैसर्गिक बदलांमुळे एक वर्ष 1.5 वर्ष झाल्यावर सुद्धा येते किंवा काही 6 महिन्यांत सुद्धा येते.
6 महिन्यांनी.
हो. हे काशीकुंड म्हणून ओळखलं जातं. 6.5 फूट खोल आहे, तिथून पाणी वर येत असतं. त्याचप्रमाणे गोमुखाने 24 तास धो धो वाहत असतात. आता राजापूर तालुक्यात पूर्ण पाण्याचा दुष्काळ आहे, आटाट आहे, तरीही हे काशीकुंडातलं गोमुखाने 24 तास स्वच्छ आणि शुद्ध पाणी वाहत असतं. ज्यावेळी ह्या काशीकुंडातून गोमुखान वाहणारं पाणी आहे त्याची कोणत्याही प्रकारे पाण्याची पातळी चेंज होत नाही. ही जशी आहे तशीच पाण्याची पातळी कायम राहते. कितीही वाहिलं आणि कळशाने पाणी उपसा केला तरी आहे तीच पाण्याची पातळी कायम राहते.
म्हणजे किती पण याच्यामध्ये पाणी वाढत गेलं तरी पण ते पाण्याची
पाणी वाढत नाही, ओव्हरफ्लो होत नाही, टँक सारखं भरत नाही, कोणताही कुंड ओव्हरफ्लो होत नाही. त्याची एक विशिष्ट पातळी ठरलेली आहे, त्याच याला पाण्याच्या पातळीला पूर्णपणे सगळ्या कुंडाचं पाणी थांबतं.
बरं.
प्रत्येकाला जिवंत झरे निर्माण होतात, म्हणजेच गंगा येते राजापूर.
गंगा.
या तीर्थक्षेत्रावर संबंधित काही माहिती हवी असल्यास माझा संपर्क क्रमांक, मी गंगापुत्र केदार साने, राहणार राजापूर. संपर्क क्रमांक आहे 8149222870, 8149222870. हा व्हॉट्सअप नंबर आहे.
धन्यवाद.
हे काशीकुंड आहे.
असेही बोलले जाते, छत्रपती शिवाजी महाराज सुद्धा या गंगेचे दर्शन करण्यासाठी येथे आलेले होते. आणि आता आपण पाहतोय ऐतिहासिककालीन महादेवाचं मंदिर. तर ही सुरेख अशी आपल्याला महादेवाची पिंड येथे पाहायला मिळाली आहे. तर हे पहा, दत्तात्रयाचं मंदिर आहे. इकडे या मंदिरामध्ये एक अशी वैशिष्ट्याची बाब आहे, आपल्याला दत्तात्रयाचे चरण साक्षात कासवाच्या पाठीवरती पाहायला मिळाले आहेत.
तर मित्रांनो, दर्शन झालेलं आहे आपलं. खूप सुंदर असं दर्शन झालेलं आहे. आणि आपल्या ब्लॉगद्वारे हा ब्लॉग कसा वाटला कमेंटमध्ये नक्की सांगा. चला, पुन्हा भेटू नवीन ब्लॉगमध्ये.